उमेदवार गोवाल दादा पाडवी आहे. तर आपू वेळ आहे की आम्ही मतदान सुरुवात केली हो. त्यानंतर की आपण गोवाल दादा पाडवी, अजित दादा, अविनाश दादा आणि तसे बाठात मंच उपस्थित. आपू जी आज प्रचार सुरुवात वेळी आहे नवापूर तालुका, आपू पहिलो गाव बीजगाव बिजादेवीने सुरुवात वेळी का की आपण बाठो एरिया कव्हर केला आहे, त्या प्रत्येक गाव दहा दहा पंधरा पंधरा मिनिटं टाइम लेवनो आहे. त्यामध्ये डायरेक्ट आहे आपण गोवाल दादा पाडवी उमेदवार आहे, आपण काँग्रेस पार्टी के पाडवी साहेब पोयरो आहे. तर आपण जे बीजेपी सरकार आपू कैसे अत्याचार केलो, आपू आदिवासी कैसे अन्याय वेला आहे, आपू वीर या पोयरान नोकरी ना मिली रिया, महागाई वाढी खूप काही गोष्टी आहे, शिक्षण प्रत्येक गोष्टी आपण अडचण आहे. त्या खातर आपण काँग्रेस उमेदवार गोवाल दादा आपण के निवडून लावणं आहे. त्या खातर आपण वाधार आपण जे बी नातेवाईक वगैरे मित्र परिवार त्यानं आपण की काँग्रेसाला मतदान केला वाधार तर वाधार आणि आपण काँग्रेस उमेदवार ते की निवडा या आपण वाधार केली भर देऊन आहे. आम्ही डायरेक्ट आपू काही आम्हाला आगला बी जाऊन आहे, त्या खातर डायरेक्ट आपण उमेदवाराला गोवाल दादा राखीने आगला बेन शब्द गोवाल.
लोकसभा निवडणुकी के निमित्ता के आज आम्ही सुरुवात नवापूर तालुका अख्खा पेलो तुम्हा गावाने की रिहा हाकाल्यो टाइम आतो पण एपलाने हाकाल्या लोक मिलनू येतो, त्यामुळे थोडी वाव गे त्याला तुम्हा आखा पेलो आहे माफी मागू. आज सभा खातर आपू भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षा उमेदवार श्री गोवाल दादो तुम्हा भेटी गाठीला खातर आज तुम्हा गावा मारलो आहे. तिहारे ललिता ताई आहे, अविनाश दादो आहे, दिलवर दादो आहे, देव दादो आहे आणि तुम्हा आखा ग्रामस्थ पाऊ भोई आखान मा नमस्कार. बजरंग बली नारळ फुटी गी आम्ही आपू सहा जुनाल एक नारळ फुटी आपू चार जुनाल चार
चार जून चार जून.
तेरा तारखेला मतदान आहे. आधी तो खूप आहे पण एकूच आखू आपू दोन नंबर आऊ पंजो ही निशाणी रेणारी आहे. गावाम जोते बी आपू जात जातुले वेरी आमने तुम्हा प्रत्येकाला होमजावी नाका कानी काही वेणू नाही. पंजा निशाणी आहे, तरुण उमेदवार आहे, तरुण तडफदार आणि एकदम स्वच्छ प्रतिमा हेंडो एक उमेदवार आहे. याला आपण भरघोस मता की निवडी लावणू आहे. आगाडू काही नियोजन रे काय रे आम्हा आधी परत आधी एकदा गावामा आऊ तुम्हा पण एपलान तुम्हा ओळख केरा खातोर तुम्हा परिचय वेरांदो जे त्यामुळे तुम्हा गावा मारला आहे. तेरा तारखेल आपू बीजगाव बिजादेवी या बेनी गाव हमने जास्तीत जास्ती मते आपू काँग्रेस पक्षाला मिली एक ही मान ठाम विश्वास आहे. आणि तुम्हा जो सहकार्य प्रेम आखो जो आपू काँग्रेस पक्षाला मिळतो आलो आहे, नाईक परिवाराला मिळतो आलो आहे, एक ही तुम्हा गोवाल दादाल तुम्हा भरघोस मता की निवडी लावा खातर सहकार्य केजा प्रेम तुम्हा एकीच रांदा ही विनंती की मा बेन शब्द पुरा की हूँ. राम राम.
नमस्कार. दोघी भाषेही भोगतो, बट मराठी मराठी मी चाले ना.
हा, मराठीत बोला, मी आदिवासीत बोलला, आता तुम्ही मराठीत बोला.
खरं तर आज फक्त धावती भेटसारखं आलो आहे आणि उमेदवार म्हणून मीच ठरवलं की गावी गावी भेट देऊ, जेवढं शक्य होईल. कमी दिवस उरले आहे, पण तरी जेवढा प्रयत्न होईल, नवीन उमेदवार आहे, नवीन चेहरा आहे, म्हणून मलाच वाटलं की शेवटच्या माणसापर्यंत, शेवटच्या गावापर्यंत पोचायला पाहिजे आणि त्यासाठी आज आपल्या गावाला भेटी द्यायला आलो आहे. वडिलांना तो ओळखत असेल, पण गोवाल पाडवी कोणत्या लोकांच्या मनात प्रश्न होतो थोडंफार, आणि त्यात थोडक्यात सांगतो मी, जास्त काय सांगत नाही. एवढं सांगतो की खरं आहे, उमेदवारी उमेदवार कोण हे आज मला तरी वाटतं जास्त महत्त्वाचं ठरत नाही आहे. का पंचवीस तारखेला ज्या संख्येने लोक आले होते ते मला नाही वाटत माझ्यासाठी आले होते ते, बरोबर? ते म्हणजे एकच महिना झालाय मला, मला नाही वाटत एवढं एवढी प्रसिद्धी भेटती आहे मला. पण निश्चितपणे महाविकास आघाडीचे जे नेते आहे आपल्यासोबत आठ तालुकामधले, नवापूरचे नेते आहेत, आमदार साहेब आहे, सर्व आहे, पण ते सर्वांसाठी आणि जनताने स्वतः निवडणूक हातात घेतली आहे. जनताला स्वतःला वाटतं की आता बदल पाहिजे आहे, परिवर्तन पाहिजे आहे, त्यासाठी लोकांनी तेवढा सहभाग घेतला होता आणि लोकांनी ते शक्ती प्रदर्शन दाखवलं की आपल्याला बदल पाहिजे आहे, परिवर्तन घडूया, आणि त्यासाठी त्यांनी एवढी संख्याने एकजूट आले. आणि निश्चितपणे मी आपल्याला खात्री देतो, ही जी निवडणूक आहे ही संविधान राज्यघटना वाचवण्याची निवडणूक आहे, आदिवासी समाजाची वाचवण्याची निवडणूक आहे आणि खरं तरी शेवटची निवडणूक ही असू शकते. आणि आज आपण सर्व एकजूट आहे, मला खात्री आहे. आणि निश्चितपणे आपण जेव्हा मैदानात उतरू, अनेक प्रश्न आहे, केंद्र सरकार आपल्या न्याय अन्याय करत आहे, दहा वर्षापासून अन्याय करत आहे. मणिपूरची घटना आपल्याला माहिती आहे, मध्य प्रदेशची माहिती आहे, आपण मतदार आहे, आपण हुशार आहात आणि आपल्यालाही कळतं केंद्र सरकार जेव्हा पेट्रोल डिझेलचे दर वाढवता, सिलेंडरचे दर वाढवता, फक्त निवडणूक येते तेव्हा ते थोडंफार काहीतरी चॉकलेट वाटप करायला येतात भाजपवाले, नाही तर साडेचार वर्ष एकही काम करत नाही ते. फाटक्या साड्या वाटप करता आहे, भांडे वाटप करता आहे, आजारी गाई म्हशी वाटप करता आहे, तेवढंच चाललंय त्यांचं. पण निश्चितपणे
गोवाल दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
मला मी एवढंच आहे विनंती करेल शेवटी शेवटी की ही जी लढाई आहे माझी एकट्याची नाही आहे, संविधान वाचवण्याची आहे आणि आदिवासी समाजासाठी न्याय मिळवून देणं, मणिपूर असो, आरक्षण असो, संविधान असो, इकडे मोठा प्रकल्प आणणं, तरुणांना रोजगार भेटायला पाहिजे, आरोग्य आणि शिक्षणामध्येही आपलं कुठेतरी डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे, वाढ व्हायला पाहिजे, त्यासाठी ही लढाई आहे. आणि भ्रष्टाचार जे तीन खिडकीचा कारभार आपला सर्वांना आता परिचित झालेच असणार, ते भ्रष्टाचार इकडे नंदुरबार जिल्ह्यामध्ये आणि नंदुरबार लोकसभा मतदारसंघात थांबायला पाहिजे, त्यासाठी ही लढाई आहे. आणि मला तरी वाटतं की आपण सर्व मला मला साथ देणार असं नाही, आपणच सर्व एकत्र आहात असं समजून चालायचं आहे. आणि कोणाला मनात काय शंका असेल, काय असेल, सूचना असेल, मला द्यायची असेल, आपण कृपा करून देऊ शकता. हे ज्येष्ठ नेते आहे, हे समाजकारण राजकारणात अनेक वर्षापासून आहे आणि काय तरुण मंडळी आहे, ते अनेक वर्षाने सांगताना पण आहे, जेवढं आहे त्यांना त्यांनाही अनुभव आहे. आमदार साहेब आहे, सुरूपसिंग नाईक साहेब आहे, ते आलो आलो त्यांना त्यांचे दर्शन घेतले होते, आशीर्वाद घेतले होते, हे खूप महत्त्वाचं होतं. जे नेते मंडळी आहे जे सांगतील तसं वागावं लागणार. मी अजून नवीन आहे, तुमची सूचना महत्त्वाची राहील, तुमची मार्गदर्शन महत्त्वाची राहील माझ्यासाठी. मी जास्त काही राजकीय बोलत नाही, एवढंच विनंती करतो की तेरा मेला पंजाच्या चिन्हावरती मतदान करून इकडे महाविकास आघाडीची सीट हे निवडून आणावी आणि दोन क्रमांकावर माझं नाव असेल, एवढीच विनंती करतो आणि दोन शब्द संपवतो. धन्यवाद.